प्रत्येक माणूस पैशासाठी जीवाचे रान करतो. चांगला जोडीदार मिळावा, वेळेवर लग्न व्हावे, मुलांची उत्तम प्रगती व्हावी, समाजात मान सन्मान मिळावा, भरपूर पैसा मिळावा, घराची कुटुंबाची भरभराट व्हावी, मुलांचे विवाह योग्य वेळी आणि चांगल्या ठिकाणी व्हावेत यासाठी खूप प्रयास करतो. पण काही केल्या लग्न देखील जुळत नाही. खूप कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, आपल्याला यश का मिळत नाही याचे कारण त्याला सापडत नाही. त्याची विचारशक्ती कुंठित होते, काय करावे हेच कळत नाही, परंतु त्याची भरभराट मात्र होत नाही. तर यामागे बरीच कारणे गरिबीचे आणि लग्न न जुळण्याचे कारण ठरू शकतात. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. यानंतरही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात. खूप मेहनत करूनही ते श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात, परंतु त्यांचे स्वप्न पूर्ण होत नाही. यामागे अनेक कारणे असतात जी त्याला समजत नाहीत, कारण ते त्याला माहीतच नसतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दरिद्रता, लग्न होण्यात अडचणी येत राहतात आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे खूपच गरजेचे आहे. असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होईल तर त्याला कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात नेहमी आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी. खरं तर आपल्या वाईट सवयींमुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. यामुळे तुमच्या घरात विवाह होण्यात अडचणी निर्माण होतात. त्या या चुकीच्या सवयी. म्हणून जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागेल आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी वेळेवर सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे अशा 25 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागणार नाही. तर चला जाणून घेऊया घरात गरिबी येण्याची व लग्न वेळेवर न होण्याची मुख्य कारणे कोणती आहेत आणि त्यावर उपायसुद्धा सांगणार आहोत. हे उपाय साधे आहेत, ते तुम्ही कधीही करू शकता, पण अमावस्येच्या दिवशी केल्यास जास्त प्रभावी ठरतात. चला तर मग जाणून घेऊ. पण त्याआधी जर तुम्ही इच्छिता की माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावेत तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, आंघोळ करण्याच्या ठिकाणी लघुशंका करणे. जर तुम्ही जाणते न जाणते आंघोळीच्या ठिकाणी लघुशंका करता तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचे कारण ठरू शकते. नंबर 2, दातांनी नखे कापणे. जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारात जगतात. दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते. असं केल्याने धनहानी होते, प्रगतीचे मार्ग बंद होतात. नखे नेहमी योग्य यंत्रणेत कापावी आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. नंबर 3, तुटलेल्या चपला घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवल्या असतील तर त्यामुळेही गरिबी येते. त्यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत. जर चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे. असे न केल्यास लक्ष्मी नाराज होते, घरात गरिबी येते. नंतर नंबर 4, स्मशानभूमीत मोठ्याने हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसत असेल तर ते 100 पापांच्या बरोबरीचे मानले जाते. असे मानले जाते की स्मशानभूमीत असल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो, ज्यांचे कुटुंब दुःखात बुडालेले असते. त्यामुळे अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता येते. नंबर 5, झाडाखाली लघुशंका करणे. अनेक लोक जाणते अजाणतेपणी झाडाखाली लघुशंका करतात, पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेषतः वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मलमूत्र त्याग करणे किंवा अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही. असे मानले जाते की या झाडांमध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तिथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचे नुकसान होत नाही, तर यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो आणि अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो आणि तिला असंख्य कारणांमध्ये अडचणी उद्भवू शकतात. म्हणून झाडांचा सन्मान करावा आणि स्वच्छता राखावी. नंबर 6, डाव्या पायाने पॅन्ट. डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असं केल्याने राहू आणि केतू अशुभ फल देऊ लागतात आणि विवाहामध्ये अडचणी येतात. डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरामध्ये दरिद्रता येण्याची दाट शक्यता असते. नंबर 7, घरात कचरा ठेवणे. घरामध्ये कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही. असे म्हटले जाते की घरामध्ये अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरणात खराब करत नाही, तर गरिबी, नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. नंबर 8, स्वयंपाकघराच्या जवळ लघुशंका करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते, त्यामुळे त्याच्याजवळ लघुशंका करू नये. असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते, म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ शौचालयसुद्धा बनवू नये. लघुशंका दूर करण्यासाठी वेगळ्या जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरामध्ये गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. नंबर 9, अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकता येण्याचे आणि विवाहामध्ये अडथळे येण्याचे सर्वात मोठे कारण आहे. म्हणून बिछाना नेहमी स्वच्छ ठेवावा. तो अस्वच्छ झाला तर वेळोवेळी तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता आणि स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता. असं केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगलेच राहणार नाही, तर घरातील वातावरणसुद्धा आनंददायी होईल. नंबर 10, घरामध्ये कोळ्याचे जाळे असणे. घरात कोळ्याचे जाळे असणे ही उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते, त्यामुळे घरामध्ये कोळ्याचे जाळे कधीही होऊ देऊ नका. नंबर 11, नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून टपटप पाणी गळणे असू शकते. असे म्हटले जाते की ज्या घरातून नळातून पाणी टपटप गळते त्या घरात संपत्ती टिकत नाही आणि घरामध्ये असंख्य अडचणी निर्माण होतात, विवाहामध्ये बाधा निर्माण होते. म्हणून असा नळ असेल तर तो व्यवस्थित करून घ्या. अशा छोट्या गोष्टीकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेलच असे नाही, तर घरामध्ये सकारात्मकता आणि समृद्धी देखील येईल. नंबर 12, वासना आणि रोगाने भरलेले असणे. जी व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेली असते त्याच्या आयुष्यातील प्रगती हळूहळू थांबते. वासनामध्ये अडकलेल्याचे कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, त्यामुळे घराची स्थिती बिघडते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामधील चंद्र हा अशुभ होतो. परिणामी विवाहामध्ये सुद्धा अडथळे येऊ शकतात. महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावे. उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते. असे केल्याने सुद्धा त्या घरामध्ये गरिबी, दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी केस नेहमी शांत मनाने आणि बसूनच बांधावे. यामुळे सुद्धा घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते आणि प्रत्येक कार्यातील अडचणी दूर होतात. घरामध्ये पूजा न करणे. ज्या घरामध्ये पूजा केली जात नाही त्या घरामध्ये गरिबी येते आणि अशा घरातील लोकांच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि कोणतेही काम यशस्वी होत नाही. तुम्ही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे, हे खूपच महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, याने काहीही फरक पडत नाही, परंतु पूजा केलीच पाहिजे.
संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची असते. त्यामुळे यावेळी जर घरामध्ये कोणी झोपत असेल तर माता लक्ष्मी नाराज होते आणि हळूहळू या घरामध्ये गरिबी, अशांतता, अडचणी आणि सर्व कार्यामध्ये बाधा निर्माण होते. त्यामुळे कधीही संध्याकाळच्या वेळेमध्ये झोपू नये. पुरुषांनी 15 दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार लांब केस ठेवणे हे अशुभ मानले जाते. त्यामुळे वेळच्या वेळी केस कापणे आरोग्यासाठी चांगलेच नाही तर ते कित्येक अडचणींचे कारणसुद्धा असते. म्हणून वेळच्या वेळी केस जरूर कापा. रात्री पाणी उघडे ठेवणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पिण्यासाठीचे पाणी उघडे ठेवणे योग्य नाही. ते नेहमी झाकून ठेवावे, जेणेकरून ते स्वच्छ आणि सुरक्षित राहील. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. मित्रांनो, तुम्ही नक्कीच वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेणबत्ती, प्रकाशासाठी लावलेला दिवा, देव्हाऱ्यातील अगरबत्ती कधीही फुंकर मारून विझवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे सुद्धा आपल्या विवाहामध्ये बाधा निर्माण होते. मित्रांनो, खोटी वचने किंवा खोटी शपथ घेऊ नये. व्यक्तीच्या जीवनामध्ये त्यामुळे अडचणी आणि अशांतता निर्माण होते. रात्री झाडू लावणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी घरामध्ये कधीही झाडू मारू नये. हे शास्त्रीयदृष्ट्या अनुचित मानले जाते. असे केल्याने घरातील समृद्धी नष्ट होते. लसूण किंवा कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असे करणे शास्त्रीयदृष्ट्या योग्य नाही. त्यामुळे घरातील बरकत कमी होते. साधू किंवा फकीर यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आला असेल तर त्यांचा कधीही अपमान करू नये. यामुळे तुमच्या विवाहामध्ये किंवा घरातील कोणाही सदस्याच्या विवाहामध्ये बाधा निर्माण होऊ शकते. म्हणून एखादा सिद्ध पुरुष किंवा साधू जर तुमच्या घरात आला तर तुम्ही त्याचा अपमान कधीही करू नका. उलट तुमच्या यथाशक्ती त्याला दान देऊनच परत पाठवा. याशिवाय चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे. जुन्या काळातील लोक म्हणायचे, पाय तितकेच पसरवा जितकी लांब चादर आहे, म्हणजे खर्चही तितकाच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करत असाल तर तुमची ही सवय तुम्हाला हळूहळू गरिबीकडे नेऊन जाईल आणि कर्जाचा भार वाढू शकतो आणि व्यक्ती कायमची गरीब होऊ शकते. त्यामुळे खर्च आणि उत्पन्नाच्या मर्यादेतच तुम्ही वागले पाहिजे.
त्यानंतरचे पुढील कारण म्हणजे पालकांचा अपमान करणे. एक चांगला माणूस कधीही पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्ही आपल्या पालकांचा अपमान करत राहत असाल तर तुमच्या घरात कायम गरिबी येऊ शकते. याशिवाय अशा मुलांच्या विवाहामध्ये बाधा निर्माण होऊ शकते आणि विवाह लांबणीवर पडू शकतात. म्हणून आपल्या पालकांचा नेहमीच आदर करा. मित्रांनो, हे सर्व माहिती लोकांच्या हिताचा विचार करून दिली जात आहे. वास्तुशास्त्राचे उपाय तुमची श्रद्धा आणि विश्वासावर आधारित असतात. याबाबत आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.